हम्म. नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आपल्या दिवसाची सुरुवात आमच्या शेतामधून सुरू आहे. आमच्या शेताचं नाव आहे भुमरी आहे. तर आपण भुमरीपासून सुरुवात करू आजच्या व्हिडिओची. आणि छानसा असा माझ्या पाठीमागं तुम्ही नजारा बघू शकता हे तळ्याचा, एकदम भारी आणि छान असा निसर्गरम्य व्ह्यू आहे. आणि आमच्या मस्त असं ह्या रस्त्यावरून आपलं सावरगाव दिसतंय. तर तिकडे बघू शकता तुम्ही, तळ्याच्या वरून सावरगाव आहे. तर एकदम असं दीड किलोमीटरच्याच अंतरावर एवढ्या छान ठिकाणी आमचं गाव बसलेलं आहे. कागणेवाडी छोटंसं गाव आहे. काय गाव असं लय मोठं नाही, पण खूप मस्त आहे असं. आणि गावाकडे आलं का माणूस एकदम फ्रेश होण्यासारखं गाव आहे. तर ह्यांनी आता गाडी वळवायला वर गेले. तर मी जाऊ का चलत चलत खाली? गाडीवर आणली होती आम्ही, कारण अशी एक लगट वर यायचं होतं आम्हाला थोडंसं. तर छान आज एवढी छान मस्त मस्त टूर झाली. अगोदर परभणीची झाली चांगलं किती दिवसाच्या नंतर, आणि परभणी झाल्याच्या नंतर जाते वेळेस चला म्हणलं की एकदा गावाची भेट घेऊन जावं. तर अ, थांबा, माझ्या अंगावर येईल गाडी. अंग <laughs> उतरते खाली. थांबा, मीच जाते पळत पळत मग. सोमवारी केदारेश्वर अरण्येश्वर दोन्ही पण करू आपण मस्त असं. तर बघा आता किती मस्त हवा तर सुटली आहे, थंडगार एकदम. चले
आता ह्यो अशी
शेताचा फेरफटका मारायला का? <laughs> मस्त असं आमचं शेत आहे आणि छान अशी सोयाबीन जेवढी आहे तेवढंच तण बी उगवलंय शेतामध्ये. आणि कापूस पण हा वाटतं सोबतच लावलेला त्यांनी, दोन पिकं घेतले तर. तर छान असा नजारा आहे आमच्या शेताच्या खालून तळ आणि तळ्याच्या वरून शेत आणि दोन्हीच्या मधून रोड. खूप मस्त असं.
तिथं बांधायला ते एक घर तिथं.
हो का, तिकडं झाले का वरी? लय मस्त वाटतं तिथं. किती रूम्स आहे किती बांधकाम
आपल्याला इथं बांधायचं म्हणलं कुठलं चांगला एरिया
एरिया आपण बघू.
टेमकाडा वरी.
हम्म तर हे असाच गायरानामध्ये जाणारा रस्ता आणि हा खालचा रस्ता म्हणजे आपला सावरगावकडे जाणारा. तर मी छान असं रोडला उभा टाकले आता इथं, आणि इथून मस्त असा व्हिडिओ घ्यायले, कारण निसर्गच एवढा मस्त झालाय. आणि तिथं जनावर बांधले, तिथं पण शेतच आहे आमचं पलीकडून. तर छान असे जनावर आता बसलेत सध्या. कसलं भारी वाटायलंय हो गावाकडचं वातावरण. तळ्याला आपल्या मस्त पाणी आलं एवढं आता. आता थोड्या दिवसानं भरतंय तळ, जास्त पाऊस आल्यावर अजून.
हो भरलंय आता इथं येतंय.
नाही, चांगलं वर येते रोड पर्यंत तळ.
अय लय भराय नाही.
हे काहीच नाही, पंचवीस टक्के बी आणखीन पाणी आलं नाही तळ्यामध्ये.
हा, पाणीच पडाय नाही.
पाऊस काळ कमी आहे, पूर्ण रोडला टच येते आपलं तळ.
एवढं पाणी वावरात काढून दिलं तर
पिंक कलर सारखंच. आणि तिथलं किती हिरवगार सगळं गवत तर आहे मस्त. हे रोडच्या कडे ना एवढं छान झालं आहे का नाही, हिरवं हिरवं. पावसाळा म्हणजे लयच भारी असते ऋतू हे. थोडा पावसाचा त्रास का होईना, पण निसर्ग म्हणजे निसर्ग झालेला असतोय. वरची देवीचं आहे इथून मंदिर, खूप सुंदर असं. गावाकड परभणी फिरून झाल्याच्या नंतर सावरगावमध्ये आमच्या ह्यांचे मावस भाऊ मदन भाऊ यांची भेट झाली. तर हे सातगिरवाडीचे सरपंच आहेत आणि हसत हसतच आलेत आमच्याकडं, त्याची थोडीशी मजा घेतल्या ना. आणि त्यानंतर हे परभणीला जाते वेळेस आपल्या अहमदपूरमध्ये आम बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. तर छान असा त्याचा पण व्हिडिओ त्यांचा पण व्हिडिओ घेऊन मी छान असा आपल्या परभणीच्या रस्त्यानं सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर हे बघू शकता परभणीच्या पुलावरचा व्हिडिओ किती मस्त आणि खूप छान आहे. तर खूप दिवसानं आज परभणीची भेट घेतली थोडंसं कामानिमित्त जाण्यासाठी. तर एकदम छान आणि टॉपोटॉप रस्ता झालेला आहे आणि पुलाचं पण एवढं मस्त झालंय की खूपच एकच नंबर. त्याच्यानंतर इथं परभणीचं बस स्टँड आणि बस स्टँड झाल्याच्या नंतर बेलेश्वर महाराजाचं दर्शन घेतलं, कारण परभणीला गेला आणि श्रावण महिना पण आहे, म्हणलं चला छान असं आपण दर्शन घेऊ, कारण बरेच दिवस झाला आम्ही बेलेश्वरला गेला नव्हता. त्याच्यामुळं आज छानपैकी दर्शन घेतलं. मस्त इथं अभिषेक सुरू होता आणि अभिषेकाचा आनंद घेत बघत बघत छान असं देवाचं दर्शन घेतलं. आणि तिकडून अहमदपूरला निघाल्याच्या नंतर वाटत झरी लागते आणि झरीमध्ये पण नागोबाचं दर्शन घेतलं. तर मंदिराचं सध्या बांधकाम सुरू आहे आपल्या नागोबाच्या. तर छान असं झरीला बी पंचमीच्या दिवशी दर्शन घेऊन त्याच्यानंतर आम्ही आलो परभणी सॉरी अहमदपूरला. तर आज दिवसभरात खूप जास्त फिरणं झालंय. तर पुढं आमची Z सुरक्षा बघा तुम्ही. परभणी पासून अहमदपूर पर्यंत पूर्ण Z सुरक्षा आहे आणि ही पण रोडवरच आहे. आता ही बघा, ही कसं बघायला
गाडीची स्पीड सुद्धा वाढवायचं ना.
स्पीड वाढविली की माग पळ सुरू आहे. एवढी मोठी हा
ट्रॉफिक ट्रॉफिक पोलीसला एवढं कोणी घाबरत
एवढं कुत्र्याला घाबरावं लागायला सध्या.
हा.
नाही नाही म्हणलं तर आपण आज पाचशे कुत्रे बघितले असतील का?
कमी आहे.
आज लय कुत्रे दिसले. ही एकटाच कसं काय बसलाय की बंबू तिथं.